नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मी योगेश नागरे. विषय असा घेतलेला आहे मित्रांनो, विषय असा चांगला निवडलेला आहे आज आपण. शेतकऱ्यांनी एका घंट्यात 2 कामं केले, कसे केले काय केले तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ चांगला होणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. आपल्या पाठीमागे दिसते एका घंट्यात आपण शेतकऱ्यांनी एका घंट्यात 2 कामं कसे केले असतील, तर मग कसे कसे केले तुम्हाला ह्या दाखवतो. चला मग ना वेळ घालता ना टाइमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडं वळूया मित्रांनो. हे बघा, इकडे आपलं हे म्हणजे 20 गुंठे राहणे मित्रांनो, हे 20 गुंठे, 20 गुंठ्यामध्ये लेझरचे दांड काढलेले बैलाने. हे बघा इकडे बैल आहे आपले मित्रांनो, इकडे आपले असे बैल आहे. बारदाना आहे आपला सगळा, इथे सगळा बारदाना पडलेला आहे आणि लेझरचे दांड काढलेले मित्रांनो. एका घंट्यामध्ये 2 काम होतं, एक काम हे काम झालेलं आहे मित्रांनो हे, आणि दुसरं काम तुम्हाला दाखवतो. तुम्ही ते काम पाहून खुश होशाल तुम्ही, ते काम केलेलं आहे आपण. एका घंट्यामध्ये 2 कामं करणं म्हणजे का तुम्हाला जोक नाही. एकलाच माणसानं केले, एकलाच, ओनली वन एकलाच मित्रांनो. तर हे असे आपलं 20 गुंठ्यामध्ये मक्का पेरलेली होती काल आपण, आणि त्याच्यामध्ये लेझरचे दांड काढलेले मित्रांनो. अशा प्रकारचे लेझरचे बी दांड आहे, हे अशा प्रकारचे दिसते ते मित्रांनो. सोपं नाही कोणतं काम करणं, सोपं काम कोणतं नसतं करणं, ते फक्त शेतकरीच करू शकतो सोपं काम कोणतं आहे. आणि दुसरं काम तुम्हाला दाखवतो आम्ही आता, दुसऱ्या कामाकडे आपण चाललेलो आहे मित्रांनो. तिकडे आपण आता दुसरं काम तुम्हाला दाखवतो. सोपं काम करणं म्हणजे नोकरीवाला काय बाबा म्हणतोय सोपं आहे सोपं आहे, शेतकरी सोपा आहे, पण काम करणं हे त्यालाच माहीत असते शेतकऱ्याला काय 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 चीज असते. समजलं मित्रांनो कसं आहे कसं नाही, हे शेतकरीच ओनली वन शेतकरीच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. करायचं असेल तर शेतकऱ्यांनी फक्त त्याच्या स्वतःच्या हिमतीवरच शेतकरी करतो. काय करायचं, आपण चाललो दुसऱ्या कामाकडे. पहिलं काम दाखवलेलं आहे, दुसरं काम तुम्हाला दाखवतो आता आम्ही मित्रांनो. दुसऱ्या कामाकडे आपण आता वळणार आहे आता थोडेफार मित्रांनो. आपलं दुसरं काम म्हणजे कसं असतं हे बघा, हे दुसरं काम इकडे आपण आता दुसऱ्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ते काम तर झालेलं आहे आणि हे काम चालू आहे आपलं मित्रांनो. हे पहा, हे दुसरं काम, पाईप म्हणजे तुषार बदलणं म्हणजे सोपं नाही, ते काम करून एकल्याने केलं, एकल्याने, एकलाच करू शकतो ते दुसरं काम.
त्याला सोबतीची गरज नाही, काय नाही, काहीच नाही. मित्रांनो, हे बघा किती आपण नवजलं बदललेले आहे बघा. 2, 4, 6, 8, 10, 12 नवजलं बदललेले मित्रांनो. आणि 30 पाईप, 30 पाईप पण 12 नवजलं बदलायचे. तिकडून दुसरीकडून आणलेत आपण, असं काही इथून नाही घेतलेले, लांबून आणलेले मित्रांनो. ह्या अशा प्रकारचे नवजले आपले मित्रांनो. बघा, शेतकऱ्यांनी 2 कामं एका घंट्यामध्ये, लेझरचे दांड आणि लेझरचे दांड आहे. हा थोडं राहतंय. लेझरचे दांड काढायचे आणि तुषार बदलायचे, एका घंट्यात 2 कामं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि कसा वाटला कसा नाही आमचे 2 कामं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये, तर असेच व्हिडिओ बघत राहा. राम राम, जय जवान जय किसान.